सभागृहामध्ये गेले दोन दिवस जे काय काम चाललंय त्या उद्विण काही मुद्दे महाराष्ट्रातल्या जनतेसमोर यावेत या याकरता म्हणून मी समोर आलेलो आहे गेले दोन दिवस सभागृहामध्ये जे आमदार आबू आजमी ज्या औरंगजेबाच्या कारणाशिवाय या ठिकाणी खूप मोठं गुणगाण केलं आणि एक प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा अवमान केला महाराष्ट्राचा अवमान केला देशाचा अवमान केला आणि त्याच्या विरोधामध्ये सभागृहामध्ये प्रस्ताव आल्यानंतर त्या प्रस्तावाच समर्थन देण्याचाच आम्ही प्रयत्न केला आजही अबू आझमी यांना जे निलंबित करण्यात आलेला आहे त्यांना आमचा सरकारला पूर्णपणे पाठिंबा आहे कुठेही आमचा विरोध नाही परंतु सभागृहामध्ये एक गोष्ट अतिशय प्रकर्षानं जाणवली कि हिंदुत्ववाद्यांचा आणि बेगडी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या वरच्या प्रेमाचा या ठिकाणी ज्या पद्धतीनं तिथे आविष्कार केला जातोय हा अत्यंत निषेधारी आहे सत्ताधारी पक्षाला या विषयावर सातत्यानं बोलायला दिलं जात आणि विरोधी पक्षाची भूमिका सुद्धा त्या ठिकाणी मांडण्याला संधी दिली जात नाही जो जो कोणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करेल संभाजी महाराजांचा अपमान करेल राष्ट्रपुरुषांचा अपमान करेल तो कुठल्याही जातीचा कुठल्याही धर्माचा कुठल्याही पक्षाचा आणि कुठल्याही पंथाचा असला तरी सुद्धा शिवाजी महाराजांचा अपमान हा कुठल्या जाती धर्माच्या माणसाला करायचा अधिकार नाही म्हणून सर्वांना समान शिक्षा मिळाली पाहिजे सरकारची भूमिका असली पाहिजे आणि म्हणून या सभागृहामध्ये पहिल्या दिवशी महाराष्ट्र विधानसभा अधिनियम सत्त्याण्णवांवे आम्ही प्रशांत कोरटकरांनी ज्या पद्धतीने शिवाजी महाराज संभाजी महाराजांबद्दल वक्तव्य केलं त्याच्या विरोधात आम्ही स्थगांना प्रस्ताव दिला त्याचबरोबर अमृता राहुल सोलालपूरकर याच्या संदर्भात आम्ही हा प्रस्ताव दिला हा प्रस्ताव सरकारकडे पोहोचल्याचा विधानसभा सचिवालयाकडे विधानसभा कडे पोहोचल्याचा त्यांनी आम्हाला पुरावा दिला हा पुरावा त्यांच्याकडे आहे काल वास्तविक या विषयावर आम्हाला जोडून बोलण्याची संधी मिळावी म्हणून आम्ही प्रयत्न केला आम्हाला संधी मिळाली नाही आज सभागृह सुरू झाल्यानंतर मी स्वतःहून सांगितलं की आम्हाला तो प्रस्ताव मांडण्याचा संधी मिळावी कारण सगळ्या कामकाजापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान हे महत्वाचा आहे परंतु त्या वेळेला अध्यक्षांनी सांगितलं की मी स्थगन प्रस्तावाची मांडायच्या वेळेला येईन किंवा मी देईन पण त्याच वेळेला आबू आदमींच्या निलंबनाचा था ठराव आला त्या ठरावावर सत्ताधारी पक्षाच्या लोकांना बोलायला संधी दिली आणि त्याच अनुषंगानं माझा स्थगन प्रस्ताव आहे तो त्यांच्याकडे पोहोचलेला आहे त्यांनी वास्तविक त्याच प्रस्तावाच्या अनुषंगाने मला बोलायला संधी द्यायला हवी होती पण मला बोलायला संधी दिली नाही आणि म्हणून यातून सरकारचा बेगडी शिवाजी महाराजांच्या प्रेमाचा बुरका फाटलेला आहे छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रेमाचा बुरका फाटलेला आहे म्हणजे शिवाजी महाराजांवरच आणि संभाजी महाराजांवरच आणि राष्ट्रप्रेमाचं राष्ट्रपुरुषांच्या प्रेम हे सरकारदारी पक्षाच्या लोकांचं कोणाचा तरी जात धर्म बघून त्या ठिकाणी प्रेम उफाळून येत का हे स्पष्ट झालंय कारण त्यांचा अपमान या राष्ट्रपुरुषांचा अपमान हा हिंदूंनी करो मुसलमानांनी करो शिखांनी कसे करो इसाईनं करो कुणीही केला तरी समान तुमच्या मनामध्ये शिक्षेची भावना असली पाहिजे तुमच्या मनामध्ये समान अशा पद्धतीचा त्या संदर्भामध्ये संताप असला पाहिजे पण कोरट करला सोलापूर करला पाटीशी घालायचं म्हणून ती याच प्रस्तावाला बोलू द्यायचं नाही आणि मात्र दुसऱ्या धर्माचा माणूस असला की इथे मात्र या ठिकाणी प्रेम दाखवायचं आणि म्हणून सरकारचं बेगडी प्रेम आहे सरकारला सातत्यानं सरकार ज्यांना पाठिंबा देत त्यांनी अपमान केला शिवाजी महाराजांचा संभाजी महाराजांचा तरी यांना त्याची संमती आहे हे यातून स्पष्ट होतं आणि म्हणून उद्विग्नेच्या तुरुण मी बाहेर आलो दो दिन बाद अपवाद का सस्पेंशन हुआ है सत्ताधारी पक्ष जात धर्म बघून शिवाजी महाराजांवरच प्रेम दाखवतायत संभाजी महाराजांवरच प्रेम दाखवतायत हे स्पष्ट झालंय वास्तविक शिवाजी महाराजांचा संभाजी महाराजांचा अपमान करणारा कुठल्याही जाती धर्माचा माणूस असेल तर त्याला समान शिक्षा झाली पाहिजे पण सरकार या ठिकाणी भेदभाव करत आहे आणि म्हणून यांचा शिवाजी महाराजांच्यावर संभाजी महाराजांच्यावर प्रेम नाही प्रश्न तो नाही आहे प्रश्न संभाजी महाराजांविरोधात जे बोलती था शिक्षा भारी पाई बताएगी अबी को जो शिक्षा दी गई अबी को जो अब आदमी का जो सस्पेंशन किया गया तो बिल्कुल सही, सही किया उसको उसको हमारा समर्थन है हम समर्थन देने का हाउस में बार बार प्रयास करते भी हमको बोला नहीं दिया गया हमने इसके बारे में हमारी जो महाराष्ट्र विधानसभा अधिनियम 97 सेवन के तहत नोटिस भी सरकार को दी थी विधानसभा अध्यक्ष जी को दी थी आज उनको नोटिस भी मिली थी लेकिन इसी सब्जेक्ट पे उन्होंने क्योंकि हमारे नोटिस में प्रशांत कोरटकर का और राहुल सोलापुरकर का नाम होता होते, होते हुए है ये इनको जानकारी है इसीलिए हमको बोला नहीं दिया गया अब हजनी अपमान करता है वो अपमान होता है और सोलापुर कर और नार्वे कर और कोरट कर अपमान करते हैं वो छत्रपति जी का अपमान नहीं होता है क्या क्या को वो उनका धर्म देख के उनकी जात देख के अपमान होता है ये गवर्नमेंट का दूजा भाव है गवर्नमेंट को छत्रपति शिवाजी महाराज के बारे में संभाजी महाराज के बारे में कोई प्रेम नहीं है ये सिर्फ और सिर्फ धर्म की राजनीति करते हैं सर जाँगी। सर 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 हम उन्होंने राष्ट्रवादी महाराज के लिए वक्तव्य किया किसने बाबू अजमी ने प्रशांत कोरटकर जो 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 भाजपा या सत्ता भारी पार्टी के समर्थन में है वही लोग हिसाब पर बार बार वक्तव्य करते हैं आणि तर मग राहुल गांधी यांच्यावर सुद्धा त्याच्यापेक्षा माझ्या सभागृहामध्ये अधिकार काय आहे राहुल नार्वेकर आपले सॉरी राहुल सोलापूरकर आणि प्रशांत कोरटकर यांच्यावर कारवाई करणं हा माझ्याशी आहे तुम्ही याच्यावर करा त्याच्यावर करा ते त्यांना कराला कोणी बंदी केली केंद्रामध्ये सरकार तुमचं राज्यामध्ये सरकार तुमचं आणि तुम्ही आमच्यावर काय कारवाई करायला तुम्हाला बंदी कोणी केली करा तुम्ही